हरिनाव हिरा हरिनाव हिरा हरिनाव लेत मिटे सब पीरा, हरिनाव जाती हरिनाव पाती हरिनाव सकल जीवन में क्रांती. आता या अभंगाच्या ओळी ऐकून तुम्हाला वाटलं असेल की या संत कबीर, तुलसीदास किंवा रोहिदास यांच्या ओळी असतील, पण या ओळी आहेत आपल्या Maharashtra तल्या मातीतले संत नामदेव महाराज यांच्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिंदी आणि संत नामदेव यांचा संबंध तरी काय? तर फक्त हिंदीच नाही तर पंजाबी साहित्यात सुद्धा नामदेव महाराजांनी आपला ठसा उमटवला होता. पंजाबमध्ये त्यांना इतकी प्रसिद्धी मिळाली होती की चक्क शिखांचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिबमध्येही त्यांचा उल्लेख आपल्याला मिळतो. आजही पंजाबमध्ये नामदेव महाराज बाबाजी म्हणून ओळखले जातात. पण Maharashtra भूमीतील संत पंजाबपर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी इतके प्रतिष्ठित व्यक्ती कसे झाले, यामागची गोष्ट सुद्धा फार प्रेरित करणारी आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हीच गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या Maharashtra ला वारकरी संप्रदायांचा हजारो वर्षांचा वारसा लाभलाय. त्यात वारकरी संप्रदायातील अनेक संतांनी abhang रचून समाज प्रबोधनाचं काम केलं. हे सर्व संत वैष्णव म्हणजेच विठ्ठलाची भक्ती करणारे. असेच एक मराठवाड्यातील विठ्ठलाचे भक्त थेट पंजाबपर्यंत पोहोचले, ते सुद्धा तेराव्या शतकात. sant dnyaneshwar आणि संत नामदेव हे समकालीन संत. पंजाबमध्ये जाण्यापूर्वी त्यांनी संत ज्ञानेश्वरांसोबत उत्तर भारताची यात्रा केली होती. Maharashtra त पुन्हा परतल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली. यानंतर नामदेव महाराज दक्षिणेत गेले, पण त्यांनी punjab हीच आपल्या साहित्य आणि संत परंपरेच्या कार्याची कर्मभूमी निवडली. नामदेव महाराजांनी खऱ्या अर्थाने Maharashtra सोडला आणि आपल्या आयुष्याची उरलेली चौपन्न वर्ष भागवत धर्माच्या प्रचारात आणि सेवेत वाहिली. पंजाबमध्ये ते सुरुवातीला भूतविंड गावात आले. इथे त्यांची भेट बाबा बोहरदास यांच्याशी झाली. हेच बाबा बोहरदास अखेरपर्यंत संत नामदेवांसोबत होते. त्यांनीच नामदेवांचं पंजाबमधील कार्य त्यांच्या पश्चात सुरू ठेवलं होतं. नामदेव महाराज संत, त्यात ते abhang गाणारं व्यक्तिमत्व, यामुळे अनेक sikh त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. भूतविंड नंतर नामदेव महाराज मर्डी या गावात आले. इथे त्यांनी बोहरदासाचं लग्न लावून दिलं. मर्डीवरून ते भट्टीवाल गावात आले. तिथे तेव्हा पाण्याचा प्रचंड दुष्काळ होता. यावेळी नामदेव महाराजांनी तलाव विहिरी पाडण्यासाठी लोकांना सांगितलं आणि इथला पाण्याचा दुष्काळ संपला. यानंतर अनेक गावांमध्ये त्यांना मानणाऱ्यांची संख्या वाढायला लागली. नामदेव महाराज हिंदीसोबत पंजाबी भाषा सुद्धा शिकले होते. उत्तर भारतात तीर्थयात्रा करत ते हरिद्वारहून दिल्ली, तिथून punjab आणि पंजाबमधील भूतविंड, मर्डी, भट्टीवाल असा प्रवास करत शेवटी घुमानमध्ये पोहोचले. त्यानंतर ते जवळपास वीस वर्ष घुमानमध्ये राहिले. बोहरदास यांच्यानंतर त्यांना जल्ला, लद्धा, कंसो असे अनेक शिष्य मिळाले.
मुळात घुमान नावाचं कोणतंही गाव आधी नव्हतं, इथे सगळं जंगलच होतं. पण नामदेव महाराज इथे आल्यानंतर लोक येऊ लागली आणि हे गाव वसलं असं स्थानिक सांगतात. हळूहळू लोकांमध्ये नामदेव महाराजांबद्दल श्रद्धा निर्माण झाली. आपल्या प्रवचनांमधून आणि कीर्तनांमधून त्यांनी गावागावातील अनेक वाईट चालीरीती, व्यसनं याविषयी लोकांचं प्रबोधन केलं. या गावाला घुमान असं नाव पडण्यामागे एक कथा सांगितली जाते. नामदेव महाराज घुमत घुमत म्हणजे देशभर फिरत इथे आले आणि स्थिरावले म्हणून घुमान असं नाव याला पडलं असं म्हणतात. याशिवाय येथील अनेक शिखांचं आडनाव देखील घुमान आहे. आजही येथील स्थानिक शीख बांधव नामदेव महाराजांना भगत नामदेव म्हणजेच भक्त नामदेव, बाबा नामदेव किंवा बाबाजी असं म्हणतात. इथेच अजून एक आश्चर्याची गोष्ट आहे, ती म्हणजे आपण नामदेव महाराजांना संतांचा वेश परिधान केलेले, हातात वीणा आणि चिपळी असं असलेलं पाहतो, पण punjab मध्ये त्यांचं व्यक्तिमत्व पूर्णपणे वेगळं आहे. घुमान गावातल्या प्रत्येक दुकानात आणि प्रत्येक घरात आजही बाबा नामदेवांची प्रतिमा ही एक दाढीवाल्या बाबांचा फोटो, डोक्यावरील केसांचा बुचडा बांधलेला आणि हातात जपमाळ अशा स्वरूपातील आढळते. संपूर्ण punjab मध्ये तुम्हाला नामदेव महाराज याच रूपात पाहायला मिळतात. आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे याच घुमान गावात संत नामदेव महाराज यांची समाधी आहे आणि त्यांच्याच नावाचा एक गुरुद्वार आहे. स्थानिक सांगतात की संत नामदेव महाराजांनी याच घुमान गावात अखेरचा श्वास घेतला, पण Maharashtra त मात्र पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या पायरीवर नामदेवांची समाधी असल्याचा विश्वास आहे. आयुष्याच्या अखेरची वीस वर्ष नामदेव महाराज punjab मध्येच होते. तिथून फक्त समाधी घेण्यासाठी ते पंढरपूरला आले, मात्र यावर त्यांच्या पंजाबी भक्तांचा विश्वास नाही. ते म्हणतात इथेच घुमानमध्ये त्यांचं महानिर्वाण झालं. पण संशोधक रा ची ढेरे यांच्या माहितीनुसार नामदेव महाराज punjab मधील आपलं कार्य संपवून Maharashtra त आले आणि पंढरपुरातून त्यांनी समाधी घेतली. ज्या भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन नामदेव महाराज punjab मध्ये गेले, त्या भागवत धर्माचे केंद्र असलेल्या पंढरीच्या विठ्ठलाचं अखेरीस दर्शन व्हावं, आपल्या आईची सेवा व्हावी ही नामदेवांची आस होती असं ढेरे यांनी सांगितलंय. याचा एक पुरावा आपल्याला त्यांच्या अभंगांमध्ये मिळतो. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे वरी देती असं ते म्हणतात. याचा अर्थ punjab ला निरोप देऊन ते पंढरपूरला आले आणि इथे पायरीवर समाधीस्थ झाले. पण तरीही शीख धर्मात दहा गुरूंप्रमाणेच नामदेव महाराजांनाही मानाचं स्थान मिळालंय. शिखांसाठी प्रातस्मरणीय असणाऱ्या पंधरा भगवतांमध्ये नामदेव महाराजांना भगत शिरोमणी म्हणून ओळखलं जातं. इतकी वर्ष लोटली पण आजही पंजाबी मनात त्यांचं स्थान फार मोठं आहे. Maharashtra आणि punjab पाठोपाठ राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, उत्तरांचल, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्येही संत नामदेव महाराजांची मंदिर आहेत. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाला आपल्या संत नामदेव महाराजांच्या या महान कार्याची जाण असावी इतकंच. Maharashtra तील संतांचा इतिहास जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.